समर्थ लवकरच दोन हजार सव्वीस इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे आणि या नवीन वर्षामध्ये नवीन संकल्पासोबतच एक खूप महत्त्वाची गोष्ट केली जाते ते म्हणजे कॅलेंडर कॅलेंडर हे आपल्या जीवनातील खूप खूप महत्त्वाचा भाग आहे नवीन वर्षात लोक त्यांच्या घरचे जुने कॅलेंडर बदलतील आणि त्याऐवजी नवीन वर्षाची कॅलेंडर घरामध्ये लावतील आपण प्रत्येकजण दोन हजार सव्वीसमध्ये नवीन कॅलेंडर जे आहे तर ते खरेदी करणार आहोत या वर्ष नवीन वर्षाचे कॅलेंडर तुम्हाला तुमच्या घरामध्ये योग्य दिशेलाच लावायलाच हवे कारण कॅलेंडर हे आपल्या जीवनाचं खूप महत्त्वाचा घटक आहे त्यामुळे कॅलेंडर आपल्या घरातील योग्य दिशेलाच लावलं गेलं पाहिजे जर तुम्ही कॅलेंडर अयोग्य यो, चुकीच्या दिशेला लावलं तर त्यामुळे घरामध्ये नकारात्मकता वाढत असते आणि मग परिणामी घरामध्ये अडचणी संकट दुःख अडथळे जे आहेत तर ते यायला सुरुवात होते आणि म्हणून येणारा दोन हजार सव्वीस हे नवीन वर्ष अगदी सुखाचा आनंदाचा जाऊ यासाठी प्रत्येकजण देवाकडे प्रार्थनासुद्धा करत असतो आणि त्यासाठीच आपल्याला नवीन वर्षाचे कॅलेंडर हे देखील योग्य दिशेलाच लावायचं आहे आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाची माहिती सांगणार आहे दोन हजार सव्वीस नवीन वर्षाचे कॅलेंडर तुम्हाला याच दिशेला लावायचं आहे कारण वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडरची हीच दिशा आहे जर आपण याच दिशेला कॅलेंडर लावले तर वर्षभर आपली आर्थिक भरभराट होईल तसेच आपल्याला चुकूनही या एका दिशेला कॅलेंडर जे आहे ते लावायचे नाही आहेत तर आपली वाईट वेळ जी आहे तर ती यायला सुरुवात होते आपल्यावरती वाईट वेळ येते तसेच नियमानुसार कॅलेंडर कोणत्या कोणत्या प्रकारची खरेदी करावी अशी ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर घरामध्ये असणे हे खूप शुभ आहे खूप शुभ मानले जाते कारण आपली येणारी वेळ त्या कॅलेंडरवरती अवलंबून असते नवीन वर्षात येणारा प्रत्येक दिवस हा चांगला घालवण्यासाठी आपल्याला योग्य दिशेलाच कॅलेंडर जे आहे तर ते लावायचं आहे कारण वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरामध्ये असणाऱ्या प्रत्येक गोष्टीचं एक महत्त्व आहे आणि प्रत्येक गोष्टीला एक ठराविक जागा आहे जी आहे तर ती आपल्याला दिली गेली आहे त्याच जागेवरती आपण त्याचं त्याच वस्तू ठेवल्या तर आपल्याला घरातील अनेक अडचणी वास्तुदोष जे आहेत ते दूर होत असतात आणि म्हणूनच वास्तुशास्त्रानुसार नवीन वर्षाचे कॅलेंडर लावण्यासाठी पश्चिम दिशा ही सर्वात शुभ मानली जाते आता याचे कारण म्हणजे पश्चिम दिशेचे अधिपती ग्रह शनी आणि वरुणदेव आहेत आणि ही पश्चिम दिशा जी आहे तर ती आदर यश चांगले भविष्य आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते आणि म्हणूनच घरच्या या दिशेला कॅलेंडर लावल्याने पैशाचा प्रवाह कायम राहतो आणि वर्षभर आपले आर्थिक भरभराट होते तसेच आपलं उत्पन्न देखील वाढत असतं उत्पन्नाचे उत्पन्ना जे स्तोत्र आहेत तर ते सुद्धा वाढत असतात संपत्तीचे स्तोत्र वाढतात आणि घरात कधीही पैशाची कमतरताही भासतच नाही आणि म्हणूनच तुम्हाला तुमच्या घराच्या पश्चिम दिशेलाच हे कॅलेंडर जे आहे तर ते लावायचे आहे तुमच्या वास्तूमध्ये जी पश्चिम दिशेला भिंत असेल तर त्या भिंतीवर तुम्हाला हे जे कॅलेंडर आहे तर लावा ते लावायचे आहे आणि जर तुमच्या घरामध्ये पश्चिम दिशेला हे कॅलेंडर तुम्हाला लावणं शक्य नसेल तिथे जागा नसेल तर वास्तुशास्त्रानुसार उत्तर दिशा ही उत्तम कॅलेंडर लावण्यासाठी खूप शुभ मानली जाते कारण उत्तर दिशा जी आहे तर ती कुबेर देवताशी संबंधित दे असल्याचे सांगितले जाते आणि म्हणूनच उत्तर दिशेला हे कॅलेंडर लावल्याने धनसमृद्धीचे देव प्रसन्न राहतो ही दिशा सकारात्मक ऊर्जा देखील प्रसारित करत असते आणि म्हणूनच तुम्ही घराच्या उत्तर दिशेला सुद्धा कॅलेंडर जे आहे तर ते लावू शकतात यामुळे आपल्या घरामध्ये संपत्ती देखील वाढत असते आणि म्हणून दोन हजार सव्वीसमध्ये तुम्ही नवीन कॅलेंडर घेतल्यानंतर ते तुम्हाला तुमच्या घराच्या पश्चिम किंवा उत्तर दिशेला लावायचे आहेत या दोन दिशा कॅलेंडरसाठी खूप शुभ मानल्या जातात आता यानंतर अशी कोणती दिशा आहे त्या दिशेला चुकूनही कॅलेंडर लावू नये तर पहा वास्तुशास्त्रानुसार नवीन वर्षाचे कॅलेंडर कधीही घराच्या दक्षिण दिशेला लावू नये जर आपण कॅलेंडर या दिशेला लावले तर आर्थिक नुकसान आणि आरोग्याचं समस्या ज्या आहेत तर त्या आपल्याला कुटुंबासामध्ये येत असतात कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा मांडली जाते आणि म्हणून घराचे कॅलेंडर हे कधीही दक्षिण दिशेला लावणे कॅलेंडर आपल्या काळ ठरवत असतो आणि जर आपण या दिशेला जर कॅलेंडर लावलं तर आपलं वाईट काळ जो आहे तर तो यायला सुरुवात होते आपल्या घरामध्ये अनेक समस्या ज्या आहेत तर त्यासुद्धा येत असतात आणि म्हणूनच चुकूनही नवीन वर्षामध्ये कॅलेंडर खरेदी केल्यानंतर ना ते चुकूनही दक्षिण दिशेला लावू नका दक्षिण दिशेला फक्त आपल्याला पुत्रांचे फोटो जे आहेत तर ते लावायचे आहेत परंतु चुकूनही तुमच्या घरात असणारे कॅलेंडर किंवा घड्याळ जे आहे तर त्या दक्षिण दिशेच्या भिंतीवरती कधीही लावू नये कारण आपल्या घरामध्ये कॅलेंडर आणि घड्याळ हे दोन खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत घड्याळ आपली वेळ ठरवत असते आणि कॅलेंडर आपला काळ ठरवत असतो आणि म्हणून या दोन गोष्टी तर आपल्याला घरामध्ये योग्य दिशेला लावल्या पाहिजेत आयुष्यामध्ये योग्य गोष्टी ज्या आहेत त्या घडत असतात याशिवाय नवीन वर्षाचे कॅलेंडर तर हे आपल्या दरवाजाच्या मागेसुद्धा लावू नये किंवा घरामध्ये खिडकी असेल तर त्या खिडकीजवळ सुद्धा लावू नये बऱ्याच जणांना सवय असते की, की आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो किंवा आपल्या घरामध्ये एखादा डोर असतो तर त्या डोरच्या मागे आपण कॅलेंडर जे आहे तर ते अडकावून देत असतो परंतु हे पूर्णपणे चुकीचे आहे नियमानुसार या ठिकाणी कॅलेंडर ठेवल्याने कुटुंबाची प्रगती आणि आर्थिक प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होत असतात आणि म्हणूनच चुकूनही दाराच्या मागे किंवा मा खिडकीजवळ तुम्हाला कॅलेंडर जे आहे तर ते लावायचं नाही आहे आता बरेच जण नवीन वर्षाचे कॅलेंडर जे खरेदी करतात परंतु जुन्या वर्षाचे कॅलेंडर ते तसेच घरामध्ये लावून ठेवतात परंतु असे करणे हे ज्योतिषशास्त्रानुसार पूर्णपणे चुकीचे आहे वास्तुशास्त्रानुसार जुने कॅलेंडर भिंतीवर तसेच टांगत ठेवणे ही चांगली गोष्ट नसते यामुळे आयुष्यात येणाऱ्या शुभ गोष्टी घडण्याची शक्यता ही खूप कमी होऊन जाते तसेच नवीन वर्षात नवीन गोष्टी करण्यासाठी ऊर्जा जी आहे तर ती आपल्याला मिळत नाही तर जुन्या वर्षाचे कॅलेंडर हे आपण घरामध्ये तसेच टांगतं ठेवले तर, तर आपल्या आयुष्यात ज्या काही जुन्या गोष्टी वाईट गोष्टी घडू न गेल्या आहेत तर त्या वाईट गोष्टी आपली पाठ सोडत नाहीत पाठोपाठ पुन्हा आपल्या आयुष्यामध्ये व वाईट गोष्टी ज्या आहेत तर त्या सुरूच राहतात म्हणून आज चुकूनही जुनं कॅलेंडर जे आहे तर ते घरामध्ये असंच तुम्ही लटकून ठेवू नका ते तुम्हाला काढून घ्यायचं आहे घडी करून तुम्ही ते साईडला ठेवून द्या किंवा तुम्ही बाहेर जाऊन ते टाकून दिलं तरीसुद्धा चालेल अनेक जण रद्दीमध्ये सुद्धा हे कॅलेंडर जे आहे तर ते देत असतात तुम्हाला ज्या पद्धतीने योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्हाला ते कॅलेंडर जे आहे तर ते काढून घ्यायचं आहे परंतु चुकूनही जुने कॅलेंडर हे घरामध्ये तुम्ही भिंतीवर तसंच ठेवू नका तसेच कॅलेंडर हे कोणते खरेदी करावे तर पहा जर तुम्ही स्वामीच्या केंद्रानुसार सगळ्या गोष्टी करत असेल तर तुम्हाला दिंडोरीप्रणी जे कॅलेंडर आहे तर तेच खरेदी करायचं आहे किंवा ते शक्य नसेल तर तुम्ही महालक्ष्मी कॅलेंडर जे आहे तर ते सुद्धा खरेदी करू शकता त्यामध्ये सुद्धा अतिशय योग्य पद्धतीने माहिती जी आहे तर ती दिली गेलेली असते किंवा तुम्ही दिंडोरीप्रणे जे आहे तर ते सुद्धा खरेदी करू शकता किंवा तुम्हाला जे काही दुसऱ्या योग्य वाटेल कालनिर्णय वगैरे तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता कारण आपल्या वास्तुशास्त्रामध्ये कॅलेंडर हे खरेदी करण्याबद्दल असा कोणताही नियम जो आहे तर तो सांगितला गेला नाही त्यामुळे तुम्हाला जे योग्य वाटेल वर्षानुवर्ष तुम्ही जे वापरत आहे ते तुम्ही खरेदी केले तरीसुद्धा चालेल मैत्रीणू कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ